संपूर्ण Warud शहरातील नदीकाठी शिल्लक असलेल्या जागेवर वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत हरितपट्टा विकसित करणे, तीन वर्षाकरिता देखभाल आणि संगोपन करणे, रेनबो ग्रीनर्स नागपूर या संस्थेला हे काम देण्यात आले. परंतु त्यांनी नदीकाठी काही भागात झाडे बसवली आणि जास्तीत जास्त झाडे नदीकाठी बसवायला हवी होती, परंतु त्यांनी तसे न करता एच जे इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीने बनविलेल्या डिवायडरमध्ये झाडे बसवली, परंतु त्यांचीही योग्य प्रकारे संगोपन आणि देखभाल केलेली नाही. त्यामुळे सर्वसामान्य जनतेच्या कष्टाच्या पैशातून सत्याहत्तर लाख साठ हजार चारशे ऐंशी रुपयाचे काम रेनबो ग्रीनर्स या संस्थेला सन दोन हजार एकोणवीस ते वीसच्या एस एस आर दराने तीन वर्षाकरिता देखभाल आणि संगोपनाकरिता देण्यात आले. परंतु योग्य प्रकारे नदीकाठी संपूर्ण ठिकाणी झाडे बसवण्यात आली नाही आणि त्यांची योग्य प्रकारे निगा राखण्यात आली नाही. amravati ते पांढुर्णा रोडवरील व जॉईंट चौक ते नागपूर रोडवरील बहुतांश ठिकाणी पाहणी केली असता लावलेली झाडेही वाळलेली आढळून आली. त्यामुळे वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत Warud शहरातील हरितपट्टा कसा विकसित होईल, त्यामुळे नगर परिषदने रेनबो ग्रीनर्स या संस्थेने या कामात हलगर्जीपणा दाखविलेला आहे. याकरिता नगर परिषदने दिलेल्या कामाची योग्य ती चौकशी करून रेनबो ग्रीनर्स या संस्थेवर योग्य ती कारवाई करावी. रुपेश पांडे, Vidarbha news, Warud.